पलाडी शेतशिवारात विद्युत धक्क्याने टिप्पर वाहकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील पलाडी शेतशिवारात शेतात राखचे भरण टाकत असताना टिप्पर उतारावर लावून भरण खाली करून टिप्पर समोर घेत असताना टिप्परचे प्रेशर कमी झाल्याने टिप्परचा डाला विद्युत तारेला स्पर्श झाला. यात टिप्परला हात धरून असलेल्या वाहकाचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना दिनांक 13 जून 2024 रोज गुरुवारला सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान उघडकीस आली आहे. शिवम जितसिंग सावंत, वय 19 वर्षे, राहणार दवनीवाडा असे मृतक वाहकाचे नाव आहे. मृतक हा KA 04 AE 3064 या क्रमांकाच्या टिप्परवर वाहक म्हणून कामावर होता. दिनांक 13 जून रोजी सायंकाळी अदानी पॉवर प्लांट तिरोडा येथून राख घेऊन पलाडी शेतशिवारातील प्रतीक खंडाईत यांच्या शेतात भरण भरण्यासाठी आले होते. भरण खाली केल्यानंतर चालक रामेश्वर परिहार, वय 28 वर्षे, राहणार दवनीवाडा याने टिप्पर समोर घेत असताना टिप्परचे प्रेशर कमी झाल्याने समोर असलेल्या इलेक्ट्रिक पोलच्या ताराला वर उचललेला टिप्पर डाला लागला. त्यामुळे जिवंत विद्युत तारेला टिप्परच्या डाल्याचा करंट आला. यात वाहक शिवम याने हात लावला तेव्हा त्याला विद्युत धक्का बसल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच कारधा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. या प्रकरणी कारधा पोलिसात मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास कारधा पोलीस करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 15 जून 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.